प्रसाद त्याला भेटला. मला घालतो का?
टॉमची फलाका आलाय माकड. गर्दी कसली आहे माहिती आहे का? लाडकी बहीण योजना, पैसे आलत ना भाई आज. बघा आता तोडताना आता गण्या कसा तोडील बघा. यो बाबा पॅन्ट्स. हाय मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला आज आहे माझा शुक्रवार, म्हणजे माझी सुट्टी आहे. कारण तर हप्त्यातून एक सुट्टी असते ना, ती सुट्टी बघा, सुट्टीचा दिवस एवढा भारी जातो ना माझा, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजलं कसा जातो माझा. एकच एकच सुट्टी भेटते, तो दिवस कसा जातो तो. कारण तर आता वाजल्यात किती, साडे दहा, आणि मी उठला जवळपास नऊ वाजता. लेट उठलो मस्त जरा फ्रेश, कारण तर फर्स्ट शिफ्ट चालू आहे. फर्स्ट शिफ्ट सगळ्यात बोरिंग शिफ्ट आहे माझी. मला फर्स्ट शिफ्टला अजिबात एकदम कंटाळा येतो, कारण तर रात्री दोन एक वाजेपर्यंत मी जागतो, कधी कधी तीन वाजता, साडेतीन पण वाजतात. मग त्या फर्स्ट शिफ्टला जाऊन ना ड्युटी आहे गेटला, मग तिथं जांभळ्या देत बसायला लागते. त्याच्यामुळं एकदम ना आता दिवस म्हणजे माझी दिवसाची सुरुवात कुठून होते, पहिल्यांदा सुट्टी असेल त्या दिवशी पण आणि शिफ्ट चेंज असेल त्या दिवशी पण इथून ई ई कारण ते हिला स्कूलला पोचवायला लागते, घेऊन यायला लागते. मी नसतो त्या टायमाला बाबा जातो, कधी आप्पा बाबा जातो, आप्पा बाबा जास्त वेळा जातो, बाबालाही भाव खातो. वाचून दाखव चल पटकन पटकन पटकन, मग डेमो द्यायचे मॅडमला जा पाठवायचा व्हिडिओ.
हे
हां
is Raja.
हा हा वाच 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 पूर्ण वाच त्या.
हे is Rani. Raja is with is Rani. Rani is with is Raja.
Raja is नाही तिथं, नुसता राजाच इज कुठे. ओके, या अक्का वाचा वाचून दाखवायचे ना तुला. बेस्ट ऑफ लक हा तुला, इकडे बघ, बेस्ट ऑफ लक असा कर डन. हो हो हो, जादू करून दाखव एक एक जादू, एक जादू पटकन. नाही नाही व्यवस्थित दाखव. ब अंगठा गायब करील बघा आता पोरगी माझी. हो हो डेंजर. दुसरी जादू.
दुसरी अटकलेलं आहे.
हा हो डेंजर सोडला. अरे बाप रे, डेंजर जादू करते हा तू. तर हिची जादू आता उचलाची, गाडीवर बसवायची, शाळेत नेऊन सोडायची. आता नाश्ता करून घेऊ, मग तयारी करू आणि चुटकीला घेऊन निघू स्कूलला. सो फायनली आपली झाली तयारी. तयारी म्हणजे माझी काय असते माहिती आहे का, कपडे घालायचं आणि टिकला लावला का आपली तयारी रेडी. ओके, चावी घेतो गाडीची. चाव्या इथं लावलेल्या असतात आपल्या. कोणाला जर चोरी करायची असेल तर आपल्या गाड्यांच्या चाव्या इथे आहेत, येऊन घेऊन जा. चुक चुक चुक. गड्याला नाही लावित आता, गड्याला नको, फुलात त्यांची टी शर्ट घातली काय गड्याला लागतो. लाईट बंद. हो हो निघल्या. पॉकेट घेऊन ये जा बायको.
मी नाही आणणार, कुठं ठेवलंय मला थोडी माहिती आहे.
बायकोचा पॉकेट घेऊन ये पप्पूचा.
कुठले आणेल ती?
तुझ्यावर गेले ना ती, मलाच घेऊन यायला लागेल आता. आईला नको धंदा याचा, मलाच नाही माहित आता मी कुठे ठेवलाय. ते पैसे नाही ना, काढलंच नाही पैसे. एटीएम मला जायला लागेल पहिल्यांदा. छत्री बरी घेतली. चलो कवर टाकला तिकडं. ही आपली धूम आहे, प्लॅटिना धूम. या गाडीवर एकदा परलो मी, फक्त टाकूनच दिली, परत बसलोच नाही त्या गाडीवर. ये चल बस बस लवकर बस चल. ओ अल्प्या अंकल निघलेले. कुठं आला? भिवंडी. काय करायला? येस, रुपेश अंकल सुद्धा आलेले. हो हो हो, त्या जीव करता बारा महिने फोन फोन मध्ये फोन मध्ये काय असतंय रुपया बोलतो कोणत्याशी मला सांग एवढा.
भाईशी भाई ना अनिल भाई.
हा अनिल भाई, मला वाटलं बाई ऐकायला आला. तो वांद्र्याचा आपला छोटा फॅन भेटलाय. ओके, हे त्याचे पप्पा, तिकडं मम्मी. ओके चला बाय कर. घेतला फोटो बेस्ट ऑफ लक.
दीदीचा वाढदिवस आहे आज, आम्ही तिकडे आलो होतो.
हा ही दीदी,
दीदी ती आमची वाढदिवस आहे. चुटकी बहुत.
Good morning uncle.
Good morning, good morning, good morning Chutki.
हे अंकल आहेत बाई. गुड मॉर्निंग बोलले शिवाय चुटकी आतमध्ये जाय नाही, पण ते कसं आहे ब्लॉग मध्ये आपल्याला घ्यायला जमत नाही ना, म्हणून आम्ही रिपीट घेतला असा.
लाजते चुटकी, लाजते लाजते. सगळे फॅन्स
ओके चला, एकदा असंच फोटो काढून घेतला होता पोराई, आणि सराई फिट मारलं होतं त्यांना, लय बेकार.
चुटकीचे फॅन्स आहेत हा.
आम्ही काकाला पाठवून दिला होता का बाबा जा त्यांना सोडवा, नाही तर गेम करतील त्यांची. ओके चला आता चुटकीला आपण पोचू.
चला चुटकी.
सर मारतील का? मागच्या टायमाला असा घेतला होता ना, सराई मारला होता. <laughs> चला, सो ही चुटकीची स्कूल. ओके चुटकी चाल. चुटकी काय नाही मागं नाही बघ चुटकी. जा बाय बाय. गुपित मीटिंग भरले गुपित एकदम. यांचा भारी, एकाला सोडा, एकीला सोडाची, एकाला घेऊन जायचा एकदम. चला चरे, तर आपल्याला पण सिस्टीम लवकर करायला लागेल. एक सोडाची एक आणायची. चला पोचवली ही स्कूल चुटकीची. आता संध्याकाळी तिला घ्यायला यायला लागेल साडेचारला. चला आता पहिल्यांदा बाजारातला काम आटपू. पैसे काढून घ्यावं आपण पहिल्यांदा. आपला ब्रँड it's brand card या बीएमसीच ब्रँड.
पैसे.
गर्दी कसली आहे माहिती आहे का? लाडकी बहीण योजना, पैसे आलत ना भाई आज. आजच आलत ना? चला आपली आपली नाही दोघांची. हो <laughs> लाडक्या बहिणीचे पैसे घ्यायला आलत काय वाटतंय? बँकेला भरपूर गर्दी दिसते. तुला नाही भेटणार का?
मला चान्स
दवाखान्यात आलो होतो, दीदी भेटले आपल्याला. दीदी बाय बाय बाय. चल चलो, दवाखाना झाला आपला, गोला औषधं पण झाली. तुम्हाला दाखवला मी दवाखाना नॉर्मल आणि मेडिकल नॉर्मल. ओके चला आता पेट्रोल टाकून घेऊ पहिल्यांदा.
प्रसाद त्याला भेटला.
Bye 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 bye. काढा एक. ओके छोटा मिनिट पॅन्ट्स. बस बस धन्यवाद. पॅन्ट्स ओनली. सरस्वती विद्यालयाची फॅन्स कंपनी आहे आपली. ओके बाय कर.
काय करा
चला बघत जा, अभ्यास करू ना. बायकोची नॉर्मल शॉपिंग चालू आहे. नारळाची वाटी, बापलीची भाजी पण घेऊन आले, पाळेभाजी. ओके अनिकेत आहे कुठं तेवढा सांगा फक्त, नाही का? चल दही घे पटकन. भाऊजी आमच्या इकडे आलत वाशिनला, देवरून टाकून इकडे आईस्क्रीम खाला. ए हा गपचोक ठाकरे बाय कर. चालली कॉलेजला? Bye bye. कोण मुलगी? चुटकी. ओके चुटकी भेटते ना तिकडं.
स्कूलमध्ये साडेचारला भेटल.
काय घेतला तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही.
घे पटकन चल, टाइमपास करू नको. <laughs> आ सगळ्यांना व्हिडिओ मध्ये घेतल्यावर एकच कारण असतो, लगीन झाला म्हणजे. मला समजत नाही मी ब्लॉग बनवतो करा लगीन करत आपल्या व्हिडिओ कॅसेट बनवतो. सो असाच आता भाजीपाला घेतल्यावर नीट निघावा. सीमा माशी सीमा, अरे तू कधी आली? घे मला सुट्टी आहे, मी मोकाडेच आज. ते ऐकर ना, ऐकर लोक टोन घ्या.
हायकर हायकर पटकन.
तुझ्या का जर झाला ना गाव विकून घ्यायला शंभर टक्के.
लय डेंजर शिवाय देतो.
शिवाय देतो कारकिर्दीच भारी सांगतो, एकदम भारी. चला आवीचा काट्टा पण भेटला.
लय बदलला रे आप्पा, तू मोठा झाला सर.
काय झालं, काय बदललो मला सांगा आता, कॅमेरात सांग काय बदललो, काय बदलला हो?
नाही, लय बदलले आप्पा, आता जरा सेलिब्रिटी झाली थोडीशी.
तरी काय बदललो?
त्यांचे फॅन.
अरे वहिनी पण आल्यात का? तुला पण अवसांडून सोडलाय काय?
फोटो काढायचे, फोटो काढायचे.
मला पण तिकडे अवसाडलाय, असं फिरवली कारली चोरी नाही. चल.
बाय बाय, निघा. चला रे. अक्षयच्या मामाची पोरगी. <laughs> हो प्रदीप अंकल, तुम्हाला पण भाजीपाला घ्यायला पाठवलाय काय? हा काम पीठ आहे. <laughs> असाच आणलाय गे. <laughs> नेहमी मीच आणतो सगळा भाजीपाला. आज अवकालीच्या टवकाली दवाखान्यात आहे आता म्हणून आणले. तुम्हाला मी माझा सेपरेट ब्लॉग एक दिवस दाखवीन एकदम झकास. ओके. कोण आहे माग? टोल्या फिट आहे करीन औंदा पुरीन औंदा. हो हो चालू आहे. अख्ख्या बाजारातली लोक ओळखते, पण त्या कॅमेरा काढायला जराशी काय नाही एवढं नॉर्मली काढायचा. सीमा लय असते, भाऊजींना आग लावतो थांब तुझी, काही म्हणा काही पण बोलते. गाडी बघून येत जा कधी पण. चला
त्यांना आवाज दे.
bye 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 sir, जा जा जा.
सादा पेट्रोल खत्म है यहाँ पे, पेट्रोल नहीं पावर है चाहिए बोलो.
टॉमची फलाका आलाय माकड, काय नाही होय तुला. चला आता जाऊ दे. बनवली बनवली बनवली. ओ माकड पण आलाय माकड. वाशिंद मध्ये माकडाची एंट्री झाली आता. फलाका आला. चला तर आपण माकड बघितला आणि पेट्रोल पण टाकला. आता आम्ही आमच्या मेवण्याकडे आलोय. ग्लास बसवाला आहे का? नाही तर तुझीकडे पण नसावा. कुठे तो मेन कलाकार कुठे? एवढा मोठा कलाकार पण दिसत नाही. झोपलाय काय?
लोखंडाची वसुली तर चालेल, कारण तो लगेच नेल्या नेल्या फुटतो.
तुम्ही पेनड्राईव्ह आणला का मला सांग? पेनड्राईव्ह आणला का? आणलाय. जवळपास एक दोन वर्ष झाला मी व्हिडिओ करतो, दोन वर्ष झाला असतील, एखाद वर्ष झाला मागा लागल्या व्हिडिओला. व्हिडिओ आता चालेल आपली. Okay done.
Okay done.
नंतर बोललो का व्हिडिओ काढली नाही?
हा ओके ओके हा ओके
काढली झाला. चला bye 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 bye.
bye bye.
कोंबडीचं पाय घेऊन चाललाय. एक वाटला चिंबोऱ्या ना का लय रे हव्याला लय त्याला चिंबोऱ्याला घेऊन चालला चिंबोऱ्याला.
आवाज झाला, आवाज झाला, आवाज झाला,
त्यात लागी ते लिया का तू?
आवाज झाला. घेतला ते अर्धा किलो, अर्धा किलो.
पापा पापा शाळेत काय शिकला तू आज?
नाही मॅडम,
हा
नुसती पोरी पोरी नुसत्या.
नुसत्या पोरी बघायला होतो.
हे व्हिडिओ बघतील तेव्हा कमी नाही तुला मारणार.
आई ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग आहे आपण.
नको टाकू आता ब्लॉग.
परत घ्या परत घ्या.
अरे आवाज ना घेतलं ते अर्धा किलो तीस रुपयाचं पाय.
काय पाय हव्याला बरं हव्या पाय पाय खायला लागला हव्या शेवटी.
हा
आता सांग जरा आपल्या पासबुक घ्यायचे.
तो बोलतो मी अजूनपर्यंत कधी पाय खाल्लं नाही, एकदा हान बोलतो आपण सगळे मिळून खा बोलतो. आता त्याला घेता मग तो खाईल तो मग बोलेल आणि मग जेवायला.
सुक सुक बनवून ठेव, मी पण येतो. मी पण पाय खाला जातो. चला आता पासबुक येतो, पासबुक करीस माझा पासबुक येतो. हो हो चला बाय बाय. चल का वहिनी, वहिनी बाय बाय. वन वन भटकून आम्ही आता मोनूकडे आलेले. मोनूची फक्त दाढीच भारी आहे. त्या दे लिंबू दे चल. बाकी नुसती नखरा करू नको. हिरो झालाय तो, सेलिब्रिटी आहे बाबा. मोनू सेलिब्रिटी झाला.
हा मोनूची ऍक्टिंग.
किती रे, किती लिंबू?
हा किती ते येते?
वीस रुपये.
वीस रुपयाचा चार.
मग एक एक्स्ट्रा दिला, तीनच असतात, पण तू आपला माणूस म्हणून तुला एक एक्स्ट्रा.
बघला डिस्काउंट काय तर एक लिंबूचा.
हो, पेपर प्लेट द्या तिकडे, पेपर प्लेट, पेपर प्लेट.
हा पेपर प्लेट दे रे. चल जेवढा काय काय सांगाल ते पटापट दे, टाइमपास करू नको अजिबात.
छोट्या पाहिजेत का मोठ्या पाहिजे?
छोट्या घे.
सँडविच बनवल्यावर नुसत्या प्लेटी काढायला लागतात.
हो काय डोका आहे बघितलास?
जा. किती असतात त्याच्यात?
वीस.
वीस.
हम्म, बस झालं, तात्पुरता बस.
चल चला तर आता इथला आपला साहित्य झाला. चिकन घेऊ का बाजूला थोडासा आम्हाला?
एकादशी आहे काय तुला लाज
नको
ही एकादशी रे, एकादशी
बीज
जा, नुसतं तुम्ही खालाच निघल्या.
बायको तिचा श्रावण आहे रे, मी खालात निघला बोलते बघ. सो जाऊ दे, म्हणून मी सांगितलं एकादशी कॅन्सल, कढी भात खाऊ आज.
कढी भात खा ना, कढी खिचडी भात.
ओके लिंबूचा पैसे दे बायको दे. आता आजचा दुपारपर्यंतचा माझा कार्यक्रम झालेला आहे बंधू.
किती झालं? हे कितीला आहे पेपर प्लेटची? हा
सो मोनूला एक सिक्रेट माहित नाही. काय सिक्रेट माहित आहे का? आम्ही भाजीपाला आहे ना वरच्या दुकानात तिकडे घेतलाय आणि आम्ही इकडे फक्त लिंबू घ्यायला आलो.
एक फॉर्मॅलिटी पुरी करायला.
हा ना, टाइम होतो ना, म्हणून मी तिथं दूध घेता घेता पटकन मग भाजीपाला.
हा सो लिंबू टाइम झाला आणि तिथं पटकन घेतला पटकन. आसनी गावची आण बाण शान. आणि इकडे तोंड टाकू ना, लपू नको नास. काय तू उत्कर्ष कॉलेजचा प्रिन्सिपल
प्रिन्सिपल.
पोरा बघतात, खलास करतील मला.
प्रिन्सिपल आम्हाला इथे भेटलेले अवकालीच्या टावकाली भेटतात माणसा. असू दे लय पातळ.
बिग फॅन.
संध्याकाळी काय
संध्याकाळी दोन कोंबडे आहेत. एकादशी आत रे लास्ट ठेव जरा. मलाच माहित नव्हता, मीच त्याला फोन केलता, पण आता म्हणूनही सांगितलं तर मी कॅन्सल. एकादशीला नाही आपण खात. ओके
मस्त प्लॅनिंग केलेला संध्याकाळचा.
आज सुट्टी होती ना रे, मग काम पिढ किराणा भरायला आलता का?
किराणा मारायला आता.
गाव जेवण नव्हता आपला, चौका पाच जणांचाच होता. सो फायनली आता पोचलो आम्ही घरी. चुटकीला पोचून नॉर्मली बाजार करून आता संध्याकाळचा तुम्हाला दाखवीनच मी चुटकीला आणा जाईल त्या. आणि अजून संध्याकाळी आम्ही काय प्रोग्राम बनवून तो पण करीन. आणि सॉरी हा, वाशिंदला जेवढी पब्लिक भेटते आपल्याला मुंडी हलवते, काही त्यांच्याकडे लक्ष जात नाही, तसं राग मानून घेऊ नका. काही मला कुठल्याच गोष्टीची गुरमी नाही.
हो
जे दिसतील समोरासमोर त्यांना मी लगेच मुंडी करतो. पण नंतर गाडी पण चालवायची असते ना, नाही तर तुम्हाला मुंडी करायचं ना माझी मुंडी करायची. ओके काय राग मानून घेऊ नका अजिबात. आणि रॉयल माणूस एकदम आमचा पप्पू, व्हिडिओ बनवणार आहे का नाही तू?
हा बनव बनव.
नक्की ना? नाही तर कार्यक्रम बघ मी टीव्ही पोरून टाकीन. बाबा काय धमकी बघली. कारण आज सुट्टी आहे ना, आज व्हिडिओ बनवायची आहे पप्पाची ना माझी. बायकोची पण आता तयारी आहेच, तर एक शूटिंग करून घेऊ आपण. हा, म्हणजे आम्हाला बनव तू, तुमची कामं करायची आणि तुम्ही माझी कामं नाही करणार का? फेकू का हे सगळा बाहेर फेकू का बोल? लगेच नॉर्मल दमदाटी करायला पण लागते. सो आता इथंच थोडा वेळ थांबतो, आता फ्रेश बीश होतो, शॉर्ट व्हिडिओ आमच्या दोन तीन बनवतो, असाच शेड्यूल चालू राहील. आणि साडेचार वाजता चुटकीला घ्यायला जातो पुन्हा. ओके तो पण तुम्हाला मी दाखवीन. अजून ब्लॉगमध्ये बनवून राहा.
अजिबात कुठे जाऊ नका. अर्धंगी कोणी मध्यस्थी आपला जर सबस्क्रायबर एक्स्ट्रा आला असेल, कोणी बाहेरचा आला असेल बघायला, नवीन असेल, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी येतोच संध्याकाळी साडेचार वाजता, थोडा वेळ थांबा. तर आता गाजर आणि बीट आणलं ना आपण, तर त्याचा आपल्याला ज्यूस प्यायचे तर ते आपल्याला सोडून द्यायला लागणार आहेत स्वतःला, कारण तिने स्वयंपाक बनवून घेतलाय. तर आपल्याला ज्यूस प्यायचा असेल तर पटकन सोडून द्या. बाबा तुला प्यायचे का?
मग काय ना
पिणार आहे पप्पू पण पिणार आहे. ज्येष्ठ सोला लागतील आता म्हणा, म्हणजे काम वाढला माझा. तर फायनली मित्रांनो आपला बीट आणि गाजर सोलून झाला, एकदम स्वच्छ केलाय त्याला. तर आपण फूड ब्लॉगिंगला कशी करतात तशी एक नॉर्मली तुम्हाला मी जादू करून दाखवतो. या इकडं या टँग टँग ज्यूस यस यम्मी ಎಲ್ಲರೂ ವಾಂಗ. कसा लागतंय?
मी नाही,
तोंड वाकरा गेला की बरोबर लागतो ना?
बरोबर.
मस्त. चला अशी नॉर्मली जादू करून दाखवली तुम्हाला, कारण तर काय आहे फूड ब्लॉगिंग पण कधी पण चालू करू शकतो मी. ही मागं जो कॅमेरामॅन आहे ना आमचा, हे बघा, <laughs> याला आम्ही कधी पण फूड ब्लॉगिंगचा चॅनल खोलून देऊ शकतो. कमेंटमध्ये सांगून द्या जर करू का नको फूड ब्लॉगिंगचा चॅनल, कारण तर मी करू शकतो.
करू का नको?
मला असा सुट्टी असल्यावर मला काही काम नसतो. ओके, सो आता भेटू आता डायरेक्ट मस्त आराम बिराम करू.
दोन तीन दिवसात.
सो आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आता आप्पा फिट जेवलाय, आता पप्पाला आली सुस्ती, मग आता आप्पा झोपतो थोडा वेळ. आता झोपून घेतो चार वाजेपर्यंत, म्हणजे कसा का जायचे लगेच उठल्यानंतर लगेच बायडोला घेऊन यायची, तिला घेऊन आलो का लगेच व्हिडिओ शूटिंग याव त्याव. आपण दुपारी एक व्हिडिओ बनवली. ओके, सो आता मी नॉर्मली आराम करतो.
मला घालतो का?
<laughs> मला घालतो का? नको.
यो माझा, यो माझा.
कशाची खरेदी केली ही पण?
तशूला तर गौरी गणपतींची
कोणला? हो ना, आता त्याही खरेदी केले. मी झोपतल्या उठला, मी चाललो आता. चारचा गजर लावला होता ना आपण संध्याकाळचा, मी जातो आता पोरेला आणाला. पणू आज सरस्वती विद्यालयाजवळच्या गेलो, जाम पब्लिक होती.
अलाराम वाटतो बाहेर.
हो हो हो, जाऊ ना आपण सरस्वती विद्यालयाला एकदम भेट देऊ.
आजच बोललो आम्ही.
एकदम भारी करे ना, मस्त दिसत. दाखव, उड्या मार ना टुनुक टुनुक. <laughs> अख्ख्या वलीने घागरा मागवलं, आमच्या आईनेच घागरा नाही घेतला. गौरी गणपतींचं घागरा आहे काय? ओके, आपला काय नाही, आपला घागरा नाही फागरा नाही, आपण बाप्या ना, आपण चला निघा गप गुमान. यो दोऱ्या सोरा बोलू ते आता पावसाला संपला. वाशिनला चलो. तोंड बघ कशी लपवत्यात <laughs> सगळ्यांना तोंडावर घागरेत.
चलो. आणि आता निघलो आता वाशिंदला. सो तोंड मारून घेतलाय, मरणाचा ऊन लागतंय. दुपारीच व्हिडिओ मध्ये ब्लॉग करता करता मरणाचा ऊन खाल्ला. शेवटी आता रुमाल बांधल्याशिवाय पर्याय नाही बोलू. झोपलो तेव्हा तरी जरा फ्रेश वाटतं. एक तर ऑलरेडी आपण सावला आहे, काळा नाही माझा. ओके, सो चला चुटकीला घेऊ, थोडासा काम आहे तो करू आणि घरी येऊ. तर चुटकीला तर आम्ही घेतले. चुटकी खेळायचे का? एक तर खेळाचा, एक तर खाऊ, दोन्हीपैकी एक. बोल लवकर, चॉईस कर.
आ, केला.
हा चल मग खेळाचा.
केला.
चल खेळायचे तुला तर खेळ. इकडे बघ, इकडे तर बघ. गायब झाले काय? हे चल चुटके, पळशील. Bye bye. Okay, चला. सो चला आता गण्याच्या दुकानातून आपण घेऊ मच्छी थोडीशी, नाही का? ते बारीक पोरीला काय लागते, आमच्या चिटकीला लागते कोणबी भाव, नाही तर काय लागतो चिकन भाव, दोनच का दिदी भाव. बघा आता तोडताना आता गण्या कसा तोडील बघा. यो बाबा ओ, बेकार बेकार गण्याचा स्पीड आहे बघला कसा काम आहे. गण्याचा स्पीड कसा आहे ना, त्याच्यासाठी कमेंट करून नक्की सांगा हो. आमची नानी वाशिंदच्या पायी आले, पायी आले ना का चालले वाशिंदला?
चालला वाशी.
चलो तर वाशिंदला चालले. चुटकी नानीला बाय कर, बाय कर.
बाय.
ओके. आणि नानीची चुटकी पण तिकडे एक आहे, तिला पण आपण दाखवूया. हा थू, ही नानीची चुटकी आहे. पुढे बाय कर, बाय कर डायरेक्ट, आमच्या त्या बॉलाचा नाही डायरेक्ट बाय.
नाही बाय.
तर आपल्या दिवसामध्ये आपल्याला नानी साबण भेटल्यात, तर आपण आता पुढे जाऊ. Okay, bye bye.
Bye bye.
हा हो हो हो
देखता हूँ इसीलिए.
पाहते हो. बापरे, कुठले आहेत तुम्ही?
ए तुला पण पाहिजे काय?
हा शेगावचं गजानन महाराज.
ते गावचं
ओके, शेगावचे माहित आहे मग, शेगावचे माहित आहे ना आपल्याला.
गजानन महाराज बघितलंय का तिथं?
चला तर आपण चुटकीला घेऊन आता कुठं घरी आलो.
हा चला.
विशाल तू कुठं आला?
चला सामान आणायला जा.
मग
चुटकीला घेऊन आपण घरी पोहोचवली म्हणजे आपला फॅमिली टाइम आता संपला. ओके, तो घरचा काम आपला झालेला आहे.
हा झालेले.
काय चाललंय सांगायच्या आधीच दिलास काय?
मग
सो आता आपण मित्रांच्या चाललो, आपण चाललो आता थंडा घेऊन तिकडं बसलो असेल, टाइमपास बसलो असेल तर दुसरा ते काहीतरी अजून
पैसे घेतले का?
चना शेंगदाणे दे काले भाऊ, चना शेंगदाणे दे.
किती?
आमच्या आजी बिस्किट पुडा घ्यायला आली होती. या आजीचा आम्ही बड्डेचा व्हिडिओ ब्लॉग बनवला होता का. आजी चालली का?
हा चालले.
चालली. आजीला ऐकायला नाही वाटतं आता, थोडं थोडं दिवसभर चालत वाटतंय.
हा चालले चालले.
ओ ये चल लवकर ये, टाइमपास करू नको.
टांगर मोर्या
चांगला होता ते चालतं व्यवस्थित का? नको कसा भोवरा फिरवतो आम्ही, जाम भोवरा फिरवलो.
फिरला नाही म्हणजे टांगर मोर्या फिरव.
हा धंदा फिरला.
ओ फिरला म्हणजे ती मेहरबानी दाखवायच्या टायमाला. तर आता आपण आलोय हव्याच्या फिल्टर प्लांटवर. ओ बाप, तुमची तर जोरदार पार्टी चालू आहे इकडं.
सर, मी तुम्हाला दोन कॉल केले होते दुपारी, तुम्ही रिसिव्हच नाही करतो.
काय बोलतो मा
जसा तसा असतो माणूस सेलिब्रिटी झाल्यानंतर ना या अशाच गोष्टी असतात.
जाम गोरा दिसतो इथून, नंतर प्रॉब्लेम होईल, नंतर प्रॉब्लेम आहे, नंतर लपडा नको. मा त्या जाऊ दे. मी तिथल्या बघा पापा इथं फोन बोलवा होता. पापा हाय कुठे? खरे चहा मी पण थंड्याची बाटली आणली
मग ती रिकामी आणली.
नाही. जा जा, मला लक्षात नाही राहिला पटकन. याच्यामध्ये ये जा. आपल्याला आता व्हिडिओ शूट करायचे. तो आहे का भाई? रेडी का तू?
बाय रेडी.
रेडी ना भाई, बनवायचे त्याला आज.
आपला चैनी बिनी घालू, आपल्या काथा बिथा काथा चैनी घाला पाहिजे द्या, काथा चैनी घालावं लागतील.
हा घर घाल ना. भरपूर आता आमच्या दोन व्हिडिओ शूट झालेले आहेत. संख्याने माझा फिट काम काढलेले व्हिडिओमध्ये. ओके ओके ओके, एवढी घ्या. याचा पण लगीन करायचं आहे का रे? दोघांचा पण करायचं आहे का?
डायरेक्टर
<laughs> तिकडे बस, दोघांचं लगीन करायचं.
ते डायरेक्टर आहेत आमचे.
वट्टीला असा वाटत नाही. चला जाऊ दे आता. आता अजून एक शूटिंग करायचे, त्याच्यानंतर ब्लॉगला आपण एंड करू तिकडे घरी गेल्यावर. सो फायनली मित्रांनो आता आपला ब्लॉग एंड करायचा वेळ आलाय, कारण तुम्ही तर बघितलं आपली शूटिंग झाली, सगळं झालं, अख्ख्या दिवसाचा अशी सुट्टी गेली माझी. जर तुम्हाला असेल सुट्ट्या जर माझ्या अख्ख्या बघायचं असेल तर डेली ब्लॉगिंग पण मी करू शकतो. तुम्ही कमेंटमध्ये सांगून ठेवा का मी डेली ब्लॉग करू का नको, कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं सगळ्यात जास्त मजा फक्त माझ्या पप्पाची आहे, माझ्या फादरची आहे, माझ्या बाबाची आहे. आणि ते कमेंट करताना तुम्ही बरेच जणांच्या कमेंटाचा शॉर्ट व्हिडिओला तो अरे तू रे करतोय, पण आता आम्ही फ्रेंड आहेत, आमच्यात चालतोच ना. बाबाची बघ पोझिशन तीच आहे, डायरेक्ट तशीच मजाच त्याची आहे ना, एक नंबर. कारण तो अख्खा दिवस असाच तो पडे रहो, टीव्ही देखो, एन्जॉय करतो मस्त लाईफ. उलट रिटायर झाला ना, तिथून मजा येते त्याची. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि डेली ब्लॉग करू का त्या पण सांगा. प्लस कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. आता इथून मी झोपणार आणि उद्या सकाळी मी सव्वासारखा आपला भैया ड्युटी कामावर जाणार. सो आता तुमचा इथं मी तुमच्याकडून रजा घेतो. Bye bye.
Detection येतं तेवढं लिहू.